लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत श्री नामदेवरावजी जिरापुरे, मार्डा या गावचे मूळ रहिवासी आहे. त्यांच्या शेतामध्ये आपण आहोत. श्री समर्थ लहानुजी महाराजांची मूर्ती त्यांच्या शेतामधील मंदिरामध्ये स्थापन केलेली आहे त्यांनी, ही बघा. तसेच गुणवंत बाबाची सुद्धा मूर्ती आहे आणि दुर्गा मातेची मूर्ती त्यांच्या शेतामध्ये आहे, देवीची मूर्ती आहे. तर त्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं त्या काळामध्ये दर्शन घेतलेलं आहे. तर आपल्याला त्यांना आलेले सर्व अनुभव ते सांगणार आहेत. संत्राचा बगीचा आहे त्यांच्या शेतामध्ये बघा, आणि अगदी जहागीरपूर जवळच लागून असं त्यांचं शेत आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु. जय नारायण.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नामदेवराव मोतीरामजी जिरापुरे, मार्डा.
मारड्याचेच राहणारे आहे.
मार्डा राहणे.
सगळ्यात आधी तुम्ही बाबाजीचं दर्शन कोणत्या वर्षी घेतलं असावं जवळपास?
माझं वय होतं त्यावेळेस चौदा वर्षाचं.
हो काय?
जसं मी सायकलनं मिर्जापूर माझ्या धामटून गेलो टाकरखेडला, हो नदीतून.
हो काय? नदीतून? हो काय?
तर मग बाबाजी असे काट्या भरल्याच होत्या बाबाजीच्या याले शेताले.
बरं.
तर सहा सात जणी बाया होत्या तिथं. तर त्या सहा सात जणी बायातल्या पाच सहा जणी पळाल्या का बाबाजी बोलले तर.
हां. हो काय?
हा, बाबाजी त्या मायची मामाची असे शाळेला लागले.
हो हो हो.
मग नंतर तुम्हाला सांगतो, ते एक बाई लावली पाटील बाई नागपूरची. आता तिची यावेळेस ओळख काही नाही, पण पाटीलीन बाई होत्या.
हो.
त्याला काय त्या चहाचं गवसलं, त्यानं काय त्या याच्यामध्ये रूपांतर केलं सट्ट्यामध्ये का बोरलीमध्ये त्या त्या काळामध्ये.
असं असं हो, त्या काळात. हो.
मग त्या बाईने तो पैसा आणला तिथं. पण त्या महाराजाचे जे मागचे लोक होते ते त्यानं काय या याच्यासाठी टाकलं, आपली समोरची सरळ याच्यासाठी लावला असेल तो पैसा.
हो. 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 हो का?
हा, तर हा अनुभव झाला. मग त्या बाई तुम्हाला सांगतो, बाबाजीने पिशेप केली होती, बाबाजी सरकून गेले.
हो. हो.
त्या बाईने गडवावर पाणी आणून ते सारून टाकली जागा.
बरं.
त्या धर्तरी नमस्कार करून तिनं आपल्या बाजूची मातीवरशी अंगारा म्हणून खाल्ला, मी थोडासा अंगारा खाल्ला.
हो.
मग त्या टाईमले बाबाजीनं माया वयमानानं तो प्रसाद पंचेचाळीसमध्ये लिहून ठेवला.
असं का? हां.
माझ्या पंचेचाळीसमध्ये वयाच्या पंचवीस पंचेचाळीसमध्ये हे गुणवंत बाबाची सवारी आली, मार्डे मार्डीची फुल सवारी होती.
कसं? वयाच्या पंचेचाळीस. हो का? अच्छा.
आणि त्या सवारीनं मग तुम्हाला सांगतो ओळखलं मला.
हां. हो का? का म्हणे?
मग त्या मग ते म्हणे तुम्हाला सांगतो तुझ्या शेतात जेवण करायला येतो, माझ्या शेतात जेवण करायला आले या शेतात.
या या शेतात का? बरं.
मग हे सोळा एकर वावर होतो चौघा भावाचं, याच्यात एक राऊंड मारला मोटरसायकलनं आणि तो जमीन आईच्या शेतीतून गोटा काढून आणला, तो थापित केला.
हं, हं, हं. हो. बापरे! हां.
ह्या काळभैरव आहे हा हा पाण्यानं आला काळभैरव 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 हो काळभैरव आहे.
हो का? इथे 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 बरोबर. असं असं. हा काय? असं असं. ही मूर्ती तुम्ही इथे स्थापन केली.
मग हिच्यावर हे सहा महिन्यात दुर्गा आली इथे.
असं काय?
मग ते ते आले, त्यांनी थापित करून दिलं.
असं असं. हां.
आणि समजा मग ते कार्यक्रम केला नवरात्राचा, चैत्र महिन्याचा.
हं, हं, हं.
चैत्र महिन्यात कार्यक्रम करतो, नवरात्र नऊ दिवसात ते दिवस करतो
असं काय इथे शेतातच?
घेतात.
असं काय?
हा नऊ दसरे.
आणि हे लहानुजी बाबाची मूर्ती कशी स्थापन करावं असं वाटलं तुम्हाला?
आणि हे मग थापन, हे थापन म्हणजे हे तुमच्यासारखी इच्छा झाली मला बा लहान बाजी इथं मूर्त द्यायची.
हं.
तर हे हा तर हे मिर्जापूरचे धोटे साहेब होते, धोटे पाटील, यांनी मग आर्वीवरून आणून इथे स्थापित केली.
हो का? बरं. हो.
झालं.
असं काय?
हा हे राजनापूरची गुणवंताची मूर्ती हे राजनापूरच्या राजानं दिली आणि राजनापूरची.
असं काय? बरं. मग ह्या लहानुजी बाबाची मूर्ती मांडायला किती दिवस झाले तर?
याने झाले कमीत कमी आता पंचवीस वर्ष झाले.
बाप, बरेच वर्षाच्या आधीची मूर्ती आहे.
हां हां पंचवीस वर्ष झाले.
तुम्ही लहानुजी बाबाचा मग कार्यक्रम नाही करत काय?
याच्यातच करतो पण गुणाबाचा ते सर एकाच कार्यक्रम शक्ती आहे ना ते.
ह्याच कार्यक्रमात करता? असं असं एकच आहे, दोन्ही संत एकच आहे गुन्हा. हो हो.
मग शक्तीमध्ये बाबाजी ज्या टाईमला आरती झाली होती त्या टाईमला नवरात्र याच्यात आपल्या सप्त्यात, त्यावेळी मी गेल्याबरोबर दुर्गा मातेची आरती लागली.
बरोबर. हां. हं. हो काय?
हा तिथं
बा. तर आता तुम्ही टाकरखेड्याला जात नसता काय?
आता चालू मी काल.
असं काय?
हो हो दर्शन झालं.
गेले होते दर्शनाला?
त्यांनी सांगितलं मला बाबून सावरकरला सांगा लागलं म्हणे तुमची माहिती.
हां. असं असं नितीन महाराज म्हणे.
हो हो नितीन महाराज.
हो काय?
हो
पहा बरं आता म्हणजे आजच योग आला एखादा माना.
योग म्हणजे तुम्ही आता घरी गेले ना मग
हो. हे बाबाजीचे अनुभव सांगा आणखी, त्याच्यानंतर कधी गेले होते दर्शनाले?
मग ते झाल्यानंतर तुम्हाला सांगतो, मग बाबाजीचं तुम्हाला सांगतो ते घडलं मला. हे हे घडल्यावर चौदा वर्षात जो प्रसाद होता ह्या पंचवीस चाळीसमध्ये या गुणाबानं बाहेर काढला.
हां. हो. हो.
नामदेव महाराज नामदेव महाराज म्हणजे कोणीतरी संत उघडकीस आणत असते.
हो. बरं बरं.
तुकडोजी महाराजांना लहान बाल उघडकीस आणलं, आलं लक्षात?
हो.
असं आहे.
<laughs> बरोबर आहे.
आडकोजी महाराज पण सांगतो गुरु आहे त्याचे, आलं लक्षात?
हो.
सत्यबाला उघडकीस आणलं.
हम्म.
आरवीची मायबाई हे आडकोजीची आड हा ना मनुष्यरूपातच होती देवी.
हो. आडकोजी महाराजच्या गुरु. हो हो हो.
आलं लक्षात?
विदेही संत.
विदेश विदेश संत आजही फोटो आहे त्यांचा.
हो.
तर ते तुम्हाला सांगत त्यावेळेस तुम्हाला सांगलं. मग पंचेचाळीसमध्ये आल्यावर यानं ओपन केलं सर्वांनी. मग माझ्या गावात माझी चर्चा झाली नामदेव महाराज तहसीलमध्ये सगळ्याच ठिकाणी.
हम्म हम्म हम्म. असं काय?
मग मी तुम्हाला सांगतो काही बोलत राहो असा काही ना दृष्ट अनुभव घडे.
हो.
ह्या मुलं मुलं झाले पंधरा मुलं झाली जाऊ.
हो. हो. बापरे.
म्हणजे जे लोक अडतात चार दोन वर्षाचे असे मुलं या मायाच्या फळानं जागृत झाले.
हो. हो. असं काय?
इथं.
आता यंदा एक अचलपूरची ओटी भरली गेल्या वर्षी, तिला मुलगी झाली.
हं. असं का?
गावातला एक मुलगा चार वर्ष नव्हतं, त्याला पोरगा झाला.
हं. असं का?
असा असे अनुभव झाले. आणि काही तर मग आता हे सटोडे फटोडे आहेत शब्दाचे बोलतात, हे संताच्या मागं असतात.
हां. हो, ते असते आता. ते तर त्यावेळेस संतांच्या भोवतालच राही ना, आताही राहतेस, आताही राहतेस.
होय ना, आत्ताही भिकारामजीच्या मनात भिकारा
तो विषय काही सुटणार नाही, सुटणारा विषय नाही.
सुटणार नाही, आयुष्यभर नाही सुटत.
काय घ्यायचं ना काय नाही हे आपण ठरवायला पाहिजे माणसानं.
आता काल काल मी प्रसाद आणला ना, मला त्यानं दहा बारा लाडू तुम्हाला सांगतो डबा दिला.
बरोबर. हो. हो काय?
मग मी समाजच्या माणसाला दिला तुम्हाला सांगतो प्रसाद तुम्हाला इथं देवीपाशी ठेवला आणि त्याला म्हटलं हे घे लाडू तुम्हाला सांगतो.
हं, हं. हं.
आता म्हटलं तुम्हाला तुमचं समजते तुम्हाला सांगतो.
हो.
याने ते जोडलं आकडा लाडूचे नाव आणि ते डब्याचे आठ असं करून याने आकडा लावला.
<chuckles> हो. हं.
आता मग हे लोकांचे धोरण आहे.
असो आता तो विषय.
आता
असो तो ज्याच्या त्याच्या परी असते विषय तो.
तर आपल्याला ते म्हणत नाही, साधू संत सट्टे नसतात देत, साधू संत शब्दाचे बोल देतात.
हो, बरोबर. हो. बोल देतात. बरोबर.
बाबाजीने शब्दच दिला होता त्या टाईमले, पण त्या शा कशा होत्या आता तुम्ही मला सांगता येते म्हणजे विचार.
हो. ज्यावेळेस काय होते की एखाद्या व्यक्तीला खूप गरज असली तर त्याचं घेतलंही त्यानं समजा तर काही अर्थ नाही.
मग महाराज बाबाजी काय म्हणते मला त्या टाईमले, मला ते आठवून राहिलं आता ह्या याच्यात.
हो. काय म्हणे बाबाजी?
मग जा ना म्हणे चिमटभर साखर आण म्हणे, चिमट म्हणजे छटाकभर त्याचा अर्थ आहे.
हां. हो.
मग तेवढी साखर दिली बाबाजीले आणि तेवढी साखर बाबाजीने वाटून दे म्हणे, वाटून दिली आणि चालले गेले तिथे झोपडी, झोपडीतली गोष्ट आहे.
हं. हां. असं काय. बस बस.
आणि ते समोर चांगला घडला साक्षात्कार, मलाही घडला.
असा साक्षात्कार तुम्हाला घडला. अच्छा.
त्या बाई तिचं नाव नाही आठवून राहिलं, फक्त पाटील बाई होय त्या.
हो. बरं बरं.
पण तिथं तुम्हाला सांगतो त्यानं ते काम केलं तुम्हाला सांगतो, पण लाजल्या नाही त्या.
हो. हो. लागलं.
महाराज पलटून गेले तिकडे.
बरोबर.
हां, आपल्याला त्या पा लघवीवर पाय देता नाही. संताची लघवी म्हणजे गंगामाय आहे, ते समजणाऱ्याले न समजणाऱ्याले काय आहे असं मा प्रसाद सेवन केला म्हणून म्हणून असं.
हो, हो. गंगामाय. हो, समजणार आहे. त्याने मानस केला त्याला याचा आणि प्रसाद म्हणून सेवन केला. बरोबर. तर आज दाजी तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांचे तुमच्या आयुष्यात घडलेले अनुभव सांगितले आणि तुमच्या शेतामध्ये प्रत्यक्ष लहानुजी बाबा विराजमान आहेत, बसलेले आहेत, स्थापन आहे आणि सोबत त्यांचे गुरुबंधू म्हणा, गुणवंत बाबा सुद्धा आहेत आणि देवी माय सुद्धा तुमच्या मंदिरामध्ये इथे आहे आणि जहागीरपूरला अगदी लागूनच आहे शेत.
हां हां विरा हाय हाय कंट्रोलला ते आहे. हां हा हा हाय हा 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 लागून बजरंग, हे बजरंगबली इथं इथं पाहिले मी, इथं इथं हा हनुमानजी एवढी मूर्त कधी सहा वाजता येऊन राहिलो तो वाडीतून त्याच वयामध्ये, ते समोर समोर मी मागं मागं ह्या दंड ह्या लट एवढं दर्शन आहे मला.
बरोबर आहे. कुठे? हो काय? बापरे, त्यांनी सुद्धा. बरं बरं. हं, हं. असं काय? बाप, एवढं दर्शन तुम्हाला जहागीरपूरच्या मारुतीनं सुद्धा दिलं.
हा जागृपूरच्या मारुतीचं आणि धामत्रीचं दर्शन कसं आहे, शेपूट आहे नदीत आणि फळी आहे पिंडीवर आणि एवढं लाट आहे, हे दर्शन झालं.
बाप. हां हां. बापरे, हे दर्शन तुम्हाला दिलं.
खोटं नाही सांगणार असं आहे.
पावन झाले तुमचं जीवन. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
लहानुजी महाराज की जय.